बेधडक अंजलीचा दे धडक नमस्कार. नमस्कार माझ्या भावांनो, बहिणींनो आणि माझ्या आयांनो. तुम्हाला माहिती आहे काय आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे? तर मी माझं सजवलेलं छानपैकी घर, जे माझं स्वतःच्या हातांनी मी सजवले, तुम्हासनी माहीत नसेल. चला तर मग बघूया की आज. बेधडक अंजलीचा दे धडक नमस्कार. नमस्कार माझ्या भावांनो, बहिणींनो आणि माझ्या आयांनो. तुम्हाला माहिती आहे काय आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे? तर मी माझं सजवलेलं छानपैकी घर, जे माझं स्वतःच्या हातांनी मी सजवले, तुम्हासनी माहीत नसेल. चला तर मग बघूया की आज. ते उजेड पण छान पडलंय. सर्वप्रथम तर आपले कोल्हापूरचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना इथं ठेवण्याचं कारण एकच आहे की मला त्यांच्याकडे बघितल्यानंतर जो आदर्श मिळतोय आणि त्यांना जन्म देणाऱ्या स्वराज्य जननी जिजामाता यांना पण माझा मानाचा मुजरा. मी पण एक कोल्हापुरी आहे आणि मी कोल्हापुरातच जन्म घेतलेला आहे आणि महाराजांकडे बघत बघतच आम्ही मोठे झालेलो आहे, कारण आमच्या रक्तामध्येच जय छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि ही जी तुम्ही बाहुली बघताय वरती लाईक अ प्रिन्सेस, ती माझी लहानपणाची आठवण आहे आणि ती मी अजूनही जपून ठेवलेली आहे आणि इथून पुढेही तशीच तिला जपत राहणार आहे. आणि ही जी तुम्ही मूर्ती बघताय नटराजांची, ही मला डान्समध्ये मिळाली होती जेव्हा माझा पहिला नंबर आला होता आणि मला ही कुसुम आजीने दिली होती, म्हणजे कुसुम साळवी नाव आहे त्यांचं आणि आज त्या आपल्यामध्ये नाही आहेत. ही खूप दुःखद बाब आहे, पण त्यांची एक आठवण म्हणून हे माझ्याकडे आहे आणि त्यांनी मला माझा पहिला नंबर आला होता म्हणून ही मूर्ती त्यांनी मला प्रथम क्रमांकाला दिली होती आणि आज त्यांची मला आठवण येते खूप. आणि हे जेव्हा जेव्हा मी बघते याच्याकडे मला तेव्हा तेव्हा त्यांची आठवण येते. खरंच आजी खूप सपोर्टिव्ह होत्या आणि आमच्या अपार्टमेंटमध्येच त्या राहत होत्या आणि खरंच thank you आजी, आणि तुमची ही आठवण माझ्याकडे अशीच कायम राहील. ट्रॉफ्या बघत आहात, त्यामध्ये ज्या 5 ट्रॉफ्या मिळालेल्या आहेत त्यातली सगळ्यामध्ये माझा पहिला नंबर आला होता. तर त्यातली ही आहे रांगोळी स्पर्धेमध्ये पहिला नंबर आला होता, दुसरी आहे जी मेहंदी स्पर्धेमध्ये माझा पहिला नंबर आला होता, तिसरी आहे ती दांडियामध्ये पहिला नंबर आला होता, आणि एक मम्मीची आहे जी मम्मीला ट्रेडिशनल लुकसाठी पहिला नंबर आला होता. आणि एक माझी आहे जी मल्टी टॅलेंटेड गर्ल म्हणून मला मिळाली होती, म्हणजे ऑलराऊंडर म्हणून मला ही ट्रॉफी मिळाली होती. अशा ह्या सगळ्या ट्रॉफ्या आहेत. चला आपण पुढच्या ट्रॉफ्यांकडे जाऊया. आणि ह्या सगळ्या ज्या ट्रॉफ्या तुम्ही बघताय या ट्रॉफ्यांमध्ये ही ट्रॉफी आहे जी मला मिस सांगलीची विनर झाली होते तेव्हा मिळाली होती. आणि ही ट्रॉफी आहे भीमक्रांती सोशल फाउंडेशनतर्फे मिळालेली होती. ही Surya and Netra first best model म्हणून मिळाली होती. आणि ही ट्रॉफी आहे रणरागिणी सोशल फाउंडेशन महिला यांच्यातर्फे, त्यांनी माझा सन्मान चिन्ह देऊन मला गौरविलं होतं. हे आहे महाराष्ट्र ब्रायडल मेकअप क्वीन 2023मध्ये मिळालेली होती. हे माझ्या स्वतःच्याच प्रोडक्शनची ही ट्रॉफी आहे. ही सांगली फेस्टिवलमध्ये मला सन्मान चिन्ह देण्यात आलं होतं. आणि ही आहे मी जिथे प्रमुख पाहुणी म्हणून गेली होती, श्रीमती राजमती नेमगोंडा पाटील कन्या महाविद्यालय सांगली येथे मी प्रमुख पाहुणी म्हणून गेले होते, तर त्यांनी हे सन्मान चिन्ह दिलं होतं. हे जागतिक महिला दिनाबद्दल महाराष्ट्र भूषण कलागौरव पुरस्कार मला देण्यात आला होता. आणि हे सन्मान चिन्ह रिसेंटली मला मिळालेलं आहे. कराओके गायनच्या स्पर्धा होत्या तर तिथं त्यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. गुरुदादा निर्मित म्हणजे गुरुदादा सरांनी मला तिथं प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं आणि त्यांनी मला हा सन्मान चिन्ह देऊन माझा सन्मान केला होता. आणि हे आहे भीमक्रांती सोशल फाउंडेशन तर्फे त्यांनी मला कलागौरव पुरस्कार दिला होता. आणि हे पण भीमक्रांती सोशल फाउंडेशनचंच आहे. हे मम्मीचं आहे. मम्मीला पण गौरव चिन्ह म्हणजे बेस्ट आई, सगळ्यात जी बेस्ट आई असते त्याचा पुरस्कार तिला मिळाला होता. आदर्श माता पुरस्कार म्हणून त्यांनी गौरविण्यात आलं होतं. हे आहे कलारत्न पुरस्कार जे जय गंगातारा सांस्कृतिक कलाकार संघटनेकडून मिळालं होतं कलागौरव म्हणून, आणि तोच मम्मीलाही मिळाला होता. त्याच संघटनेचा आहे कलागौरव पुरस्कार. आणि असे सगळे पुरस्कार जे तुम्ही बघताय. आणि ही सगळ्यात पहिली ट्रॉफी आहे माझी, सगळ्यात पहिली ट्रॉफी आहे माझी. खूप छोटी आहे दिसायला, पण ठीक आहे, इथूनच माझी सुरुवात झाली होती. जेव्हा आमचं गाणं रिलीज झालं होतं तेव्हा त्या गाण्याला मला ही छोटीशी ट्रॉफी मिळाली होती. पण या ट्रॉफीने सुरुवात अशी केली की आज जे तुम्ही हे सगळं सेशन बघताय ट्रॉफ्यांचं, खरंच मी रोज उठून बघते तेव्हा मला एक समाधान मिळतं की बाबा मनामध्ये की आज मी हे कमवलंय. म्हणजे देवाच्या कृपेने असो, आईची साथ आहे, भक्कम आधार आहे तिचा आणि सपोर्टिव्ह पण आहे, तर तिच्यामुळे आणि देवामुळे मी सगळं काही करू शकते. आणि ही ट्रॉफी बघताय, ही पण बुलढाणा फिल्म सोसायटीतर्फे कलारत्न पुरस्कार मिळाला होता. आणि हे जे तुम्ही बघताय मॅगझिन, दैनिक the Walwa Kranti, Gajanan sir आहेत, गजानन शेळके सर, त्यांनी माझी या मॅगझिनसाठी निवड केली होती. त्यांचा दिवाळीचा अंक आहे हा. पहिल्याच अंकावरती त्यांनी मला ब्रँड अँबॅसिडर म्हणून माझा फोटोची त्यांनी निवड केली होती. तर असा हा माझा सगळा सेशन आहे. आणि यामध्ये हे सगळे जे पुरस्कारांसोबत मिळालेले जे सगळे हे आहेत बिल्ले, गौरव चिन्ह म्हणून त्यांनी जे जे दिलेले आहेत ते मी एकाच ठिकाणी अडकून ठेवलेत. आणि हा सगळ्यात माझा आवडता सेशन आहे माझ्या घरामधला. चला आपण नेक्स्ट बघूया. आणि ही ट्रॉफी ही माझ्यासाठी खूप खास आहे ट्रॉफी, कारण या ट्रॉफीसाठी आणि खूप कष्ट केलेत मी आणि माझ्या आईनी. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा कार्यक्रम आणि मी आणि माझ्या आईने ऑर्गनाईज केला होता, जो पारंपरिक लावणी सोहळा होता मागच्या ऑगस्टमध्ये. आणि त्यामध्ये मी 3 विनर सुद्धा काढले होते आणि सहभागी स्पर्धक 50 ते 60 जण होते. आणि त्या सगळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला होता त्या सगळ्यांना मी ह्या ट्रॉफ्या दिल्या होत्या सहभागी स्पर्धक म्हणून. कुणाचंही मन दुखवलं नव्हतं मी. आणि ज्यांचा ज्यांचा नंबर आलाय त्यांना अशा प्रकारच्या ट्रॉफ्या होत्या. फर्स्ट, सेकंड, थर्ड, म्हणजे ज्यांचे तीन नंबरपर्यंत आले त्यांना अशा प्रकारच्या होत्या आणि ज्यांनी सहभाग घेतलाय त्यांना अशा प्रकारच्या ट्रॉफ्या होत्या. आणि पहिलाच कार्यक्रम होता. माझ्या आईने मला भरपूर सपोर्ट केला, देवाची पण कृपा आहे त्यामध्ये. आणि तो कार्यक्रम करताना मला बऱ्याच जणांचा सपोर्टही मिळाला. तू कर, आम्ही आहे, असं म्हणत मी हा कार्यक्रम करू शकते की नाही मला माहीत नव्हतं, पण खरंच हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. जवळजवळ 500 लोक समोर, स्पर्धकांची आई माता सगळ्या होतेच वडील, दादा सगळेजण आले होते आणि विथ बाहेरचे जे प्रेक्षक होते ते सुद्धा आले होते आणि खूप छान कार्यक्रम झाला. पहिल्यांदा घेतला असं वाटला नाही कार्यक्रम. आणि आता सगळेजण कार्यक्रमाची वाट बघतायत की मॅडम तुम्ही कधी ठेवणार आहे कार्यक्रम, असं मला मेसेज येत आहेत लोकांचे. लवकरच तोही दुसराही कार्यक्रम ठेवण्यात येईलच, तोपर्यंत तुम्ही वाट बघा त्या गोष्टीची. आणि ही माझ्यासाठी खूप खास माझ्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाची ट्रॉफी आहे, कारण कष्ट करून जे मिळतंय ना त्याची चव आणि गोडी कुठंच नसत्या. जी एकतर देव आपल्या कष्टाची कुठं तर जाणीव घेत असतोय आणि दुसरी म्हणजे एक आई असते, तू कर मी आहे, तू कर मी आहे, असं करत मला ती सपोर्ट करत असते सगळ्या गोष्टीमध्ये आणि त्या सक्सेसफुल पण होतात. तुम्ही पण तुमच्या आईचं ऐकत जावा आणि जेव्हा आईचं ऐकतो ना तिथं तर कुठंच आपल्याला ठेस नाही लागत. आईचं नाही ऐकलं की ठेस लागते खरं बरं का. असताना आम्ही असा पाऊस पडत होता आणि आम्ही दोघे, मी आणि माझी आई दोघं आम्ही स्कूटीवरून जायचो, म्हणजे टू व्हीलरवरून जायचो. पावसात भिजणं असू दे म्हणा, कुठलं शाळा सोडली नाही आम्ही सांगलीमधली, कारण हे पाम्पलेट आम्हाला सगळ्यांना वाटायचे होते आणि आम्हाला त्या लोकांपर्यंत पोहोचायचं होतं, त्या कलाकारांपर्यंत पोहोचायचं होतं ज्यांच्यामध्ये एक स्पार्क आहे आणि त्यांनी स्वतःला म्हणजे सिद्ध करू शकतात. हे पाम्पलेट देण्यासाठी आम्ही बऱ्याच शाळा कॉलेज सोडले नाही, बऱ्याच ठिकाणी अपमान पण झालेला आहे आमचा, तोही पचवून आम्ही आलेलो आहे की जावा आमच्या इथे कुठं विद्यार्थी वगैरे नाहीत हे ते, त्यांचं मी नाव नाही सांगू शकत, पण झालेला आहे बार बाबा अपमान. मग कसं असतं माहितीये का भावांनो, की जेव्हा जेव्हा आपण काहीतरी चांगलं करायला जातो तेव्हा अपमान हा येतोच आयुष्यामध्ये, पण पचवता आला पाहिजे. आणि असं झालं होतं की 6 तारखेला कार्यक्रम होता आणि 25 तारखेपर्यंत आमच्याकडे एकही कुठलंच हे झालं नव्हतं की एकही कंटेस्टंट आला नव्हता की मला घ्यायचंय भाग म्हणून. आम्हाला टेन्शन आलं. मग आम्ही काय केलं, कार्यक्रम रद्द करायचं ठरवलं. आणि ज्या दिवशी कार्यक्रम रद्द करायचं ठरवलं, असला धो धो पाऊस पडत होता त्या दिवशी की मला वाटलं माझा कार्यक्रम 6 तारखेला होणार नाही, हा पाऊस असाच कंटिन्यू चालू राहील, कुठे कुठे पूर येईल असं पण वाटलं होतं मला त्यावेळेला. पण झालं असं की ज्या दिवशी मी रद्द करायचं ठरवलं त्या दिवसापासून कंटेस्टंट यायला चालू झाले. आणि येत्या 6 तारखेपर्यंत मला वाटतंय नाही नाही म्हणजे 150 नावांची नोंदणी येण्यासाठी माझ्याकडं मला नावं यायला लागली. पण मी माझं 50 ते 60च ठेवलं होतं, तर तेवढ्यातच मी ते हे केलं. पण असं असते की जेव्हा तुम्ही काहीतरी करत असता तर अडचणी येत राहतात. फक्त एक देवाकडे बघायचं आणि आईकडे बघायचं, सगळं तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
आणि ह्या ज्या सगळ्या तुम्ही ट्रॉफ्या बघताय, तर मला काही लोक असं म्हणतात की काय हे घेऊन उपयोगाचं आहे, ह्याचा काय आपल्याला फायदा आहे, कशाला घ्यायचं, आम्ही तर घेत नाही, ह्याव त्याव लय काय काय लोक बोलतात, माझ्या कानावर येतात ह्या गोष्टी. ठीक आहे, पण हे जे आहे ना, हे तुमचं खरं प्रतिफळ आहे तुमच्या कष्टाचं. जे तुम्ही कष्ट करताय ना त्याचं हे प्रतिफळ आहे आणि हे एक सन्मानाच्या रूपात तुमच्या जवळ येत असते. जे स्वतः देवानं जर ह्याचा काय फायदा नसता या गोष्टीचा, तर देवानं हे निर्माणच केलं नसतं. खरं आहे ना? हे सन्मान चिन्ह काही काही असू दे, हे देवानं दिलेलं एक तुमचं कष्ट आहे आणि त्या कष्टाला तुम्हाला हे नावारूपाला आलेलं हे तुम्हाला जी फळं दिसत आहेत हे फळं आहेत आणि हे मी घेते. कारण एखाद्यानं सन्मानाने आपल्याला बोलवलेलं असतं, मग ते आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती असते, आदराने आपल्याला बोलवते. तर पैसा हे मायने नाही ठेवत कुठल्याही गोष्टीमध्ये. जर एखादा तुम्हाला सन्मान देतोय ना, तर त्या गोष्टीसाठी तुम्ही उभं राहिलं पाहिजे. हा मी येते किंवा नाही, म्हणजे काही काम असेल तुमचं ठीक आहे, पण तुमचं काही काम नाही आहे, तुम्ही निवांत आहे, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सन्मान स्वीकारला पाहिजे. कारण तुम्ही अनेक लोकांसमोर एक्सपोज होत असता, तुम्ही अनेक लोकांची, नवीन लोकांची ओळख करून घेत असता, नवीन लोकांना स्वतःची ओळख करून देत असता. त्यामुळे हे तुमचं कष्टाचं फळ आहे म्हणून तुम्ही घेतलंच पाहिजे. आणि हे जे तुम्ही पेंटिंग बघायला लागलाय, हे जे पूर्ण पेंटिंग आहे ना, ते मी कोविडच्या काळामध्ये केलं होतं. घरामध्ये बसून बोर बोर झालेलं एकदम, काय करावं काय करावं असा जेव्हा प्रश्न पडला तेव्हा मला एक विचार आला की आपण घरातले असणारे कलर यूज करून आपण हे पेंटिंग बनवावं. तर मी तेव्हा हे पेंटिंग बनवलेलं आहे. हे जे पक्षी वगैरे सगळे दिसत आहेत तुम्हाला, हे मी स्वतःच्या हाताने काढून परत रंगवलेलं आहे. आणि हा सुद्धा माझ्या घरातला सगळ्यात आवडता पॉइंट आहे. हे बघताय तुम्ही सगळे माझे सन्मानपत्र आहेत. सन्मानपत्र मी लावले तिकडे. हा माझा फोटो फेवरेट. हे बघा, हे सन्मानपत्र आहेत, हे संविधान आहे, हे बघा इकडे. आणि मी हे असे वर वेल पण लावलेले आहेत इकडे. आणि हे माझा फोटो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, छोटासा घर है ये मगर. हे माझं छोटंसं घर आहे. मला खूप आवड आहे या गोष्टींची, कारण मी लहानपणी खूप भांड्याने खेळलेली आहे आणि आता काय खेळू शकत नाही, पण हे असं सजवायला मला खूप आवडतं. हे बघा, ग्लास आहेत माझ्याकडं, प्लेट आहेत आणि हे काय म्हणतात ह्याला, पातेला आहे, मोठी प्लेट आहे आणि जे हे बघा, अशा कलरची सुद्धा भांडी आहेत माझ्याकडं. मला माहित नाही त्याला तांबे म्हणतात का काय म्हणतात, पण ही जी सगळी भांडी आहेत ना, मी खूप जपून ठेवते. कोण घरामध्ये लहान मुलं आली की मी त्यांना अजिबात हात लावू देत नाही कुठल्या गोष्टीला, कारण हे सगळं खूप म्हणजे नाही का असं आवडीनं घेऊन आलेली आहे या सगळ्या वस्तू मी. आणि मला नाही का घरात कोणी असं हात लावलं की मला नाही आवडत अजिबात, म्हणून मी कोणाला हात पण नाही लावू देत. आणि ही जी हरणं बघताय साईडला तुम्ही, तर ह्या हरणांना नाही नाही म्हणत मला वाटतंय 10-12 वर्ष झाली असणार आहेत या हरणांना. आणि तेव्हापासून मी हे हरणं जपून ठेवलेले आहेत. हे माझ्या दादाच्या पोरग्याने हे तोडलंय त्याचं पाय, पण तरी पण हे बघा, इकडे एक आहे आणि हा एक आहे, ह्या दोघांची जोडी आहे. हा शामू तो रामू. आणि हा पाय जरा दादाच्या मुलांनी मोडलेला आहे, त्याचा तोडलेला पाय होता भावानो, आणि मी तो असा जोडला आहे चिकटपट्टी लावून. आणि खूप वर्षापासून मी हे असं जपून ठेवलेलं आहे आणि इथून पुढेही जेवढ्या वर्ष होईल तेवढ्या वर्षापर्यंत मी हे सगळं जपून ठेवणार आहे. आणि हे बघा, हे सुतळीचं आहे. हे बघा किती खूप सुंदर दिसतंय हे. हे पण मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. हे बघा, हे एक आहे, असे तीन आहेत. आणि हे बघा किती सुंदर दिसतंय, खूप छान दिसतंय हे. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुमच्या घरामध्ये लावून बघा, अतिशय सुंदर असं दिसतंय. तेव्हा लई छान दिसतंय हे. हे चिमणीचं घरटं पण आहे आमच्या घरामध्ये, हे बघा. आणि हे बघा, वर मी अशा चांदण्या वगैरे, चंद्र वगैरे सगळं लावलेलं आहे. बघा इकडे पण आहे, ग्रह तारे सगळंच आहे, रॉकेट आहे. आणि हे जेव्हा झोपतोय ना संध्याकाळी. आणि हे सेशनचं पेंटिंग पण मी माझ्या हातानेच केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे अजून अपूर्ण आहे, पूर्ण करायचं आहे मला. आणि हा फोटो आहे माझा फेवरेट. आणि हा जो फोटो तुम्ही बघताय ना, तर हा माझा सगळ्यात फेवरेट आहे, कारण हे एका कोकणमध्ये हेमंत जाधव म्हणून राहणारा मुलगा आहे आणि खरंच त्याला thank you, कारण तो माझा फॅन आहे. आणि त्यांनी मला हे फोटो इंस्टाग्रामवरती फोटो पाठवला होता, पण मला खूप आवडला म्हणून मी त्याच्याकडून हे मागून घेतलं.
आणि मी त्याची फ्रेम करून अशी लावलेली आहे, कारण प्रॉपर त्यांनी माझं पूर्ण स्केच पेन्सिलने काढलेलं आहे आणि त्याला मी या व्हिडिओमध्ये परत एकदा thank you म्हणते. आणि हे सुद्धा एका फॅननीच करून दिलेलं आहे. नाव काय माझ्या लक्षात नाही आहे, पण त्यालाही thank you. आणि आता हा सेशन म्हणजे हा आरसा आहे आणि मी जेव्हा डान्स क्लास घ्यायचे तेव्हा मी हा आरसा बसवला होता. काही कारणास्तव आता मला डान्स क्लास घेता येत नाहीये, कारण बिझी शेड्यूल झाल्यामुळे मला डान्स क्लास घेता येत नाही म्हणून मी बंद केला. पण आता आम्ही रोज जो वर्कआउट करतोय, म्हणजे आमचा डेली सकाळी 5:15 ते 6:15, 7:30 ते 7:30 दोन बॅच असतात. त्यातली आम्ही एक बॅच करतो आणि ती बॅच आम्ही ह्या मिररमध्ये बघूनच करतोय. खूप एनर्जी येते जेव्हा आपण स्वतःला बघून काहीतरी करतो ना, तर तेव्हा खूप एनर्जी येते. आणि असा हा माझा आरसा आहे इकडे आणि आरशाच्या शेजारीच लागून मी फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे अशा पद्धतीचा, कारण इथं मी कधी कधी तर रील्स पण बनवते आणि रील्स बनवताना मला नाही काय एक छानसं बाबा बॅकग्राऊंड असलं की आपल्याला रील्स बनवायला मज्जा येते. तर हा माझा असा हा सेशन आहे. आणि चला आपण आता पूर्णच घर बघून घेऊयात एकदा. ह्यात मासे काय नाहीत बरं का, पण तरी पण दाखवते. आता लावते मी लाईट. वन मोर टाइम बाहेर एकदा जाऊयात. पोपटलाल, जय येशू मसीह की.
खरंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, सगळं करून टाका आजच.